चला नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, अत्यंत महत्त्वाचे अपडेट आलेले आहे. शिक्षक भरती तुमचं सीटीईटी किंवा टीईटी पास नसाल तरीही तुम्हाला शिक्षक आता होता येणार आहे. कॉन्ट्रॅक्ट बेसवर आलेला जी आर आहे तो जी आर मध्ये थोडा चेंजेस केलेला आहे. काय सविस्तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. तर बघा, या ठिकाणी जर पाहिलं असेल तुम्ही तर हा संपूर्ण जी आर तुमच्या समोर आहे. शिक्षक भरती दोन हजार चोवीस नवीन जी आर जाहीर झालेला आहे. जो अगोदरचा जी आर होता त्या जी आर मध्ये बदल केलेला आहे. टोटल तुम्हाला ठोक वेतन असणारे मासिक वेतन पंधरा हजार रुपये दिलं जाणार आहे. त्याच्यात तुमची टीईटी असेल, सीटीईटी असेल, नसेल हरकत नाहीये. फक्त डीएड बीएड असणं कंपल्सरी आहे. डीएड असावं किंवा बीएड असावं कंपल्सरी आहे. आता शिक्षक होण्याची संधी आहे, तुम्हाला अर्ज कसा करायचा आहे, काय नेमकं नवीन झालंय, नवीन जी आर मध्ये काय बदल झालेला आहे ते सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. चला पाहण्याअगोदर तुम्ही चॅनल नवीन असाल तर नक्की चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा त्या ठिकाणी अजिबात विसरू नका. त्याचबरोबर जर तुम्ही नवीन टीईटी ची तयारी करत असाल तर विद्यार्थी मित्रांनो, टीईटी पेपर एक असेल, टीईटी पेपर दोन असेल, जरी पास असाल तरीही पंचावन्न टक्के मध्ये पास असाल तर साठ टक्के घेऊन पास व्हा. टेट साठी अत्यंत महत्वाचं आहे. यासाठी आपला पेपर एक आणि पेपर दोन दोन्हीची टीईटी ची टेस्ट सिरीज आहे. प्रत्येक पेपरचं पेपर झाल्यानंतर तुम्ही सोडवा, त्याचं संपूर्ण विश्लेषण दिलेलं आहे. त्याच्यानंतर त्याचं प्रिंटेड विश्लेषण तुम्हाला तिथंच मिळणार आहे आणि जे काही डिफिकल्ट क्वेश्चन ते सुद्धा तुम्हाला सोडून दिले जाणार. याची फीस फक्त सहाशे रुपये होती, जी दोनशे नव्याण्णव आपण ठेवलेली, पन्नास टक्के डिस्काउंट ठेवलेला आहे. ज्यांना कोणाला टीईटी पास करायचे असेल तर ताईंनो अत्यंत महत्वाची, दादांनो अत्यंत महत्वाचे क्वेश्चन पेपर एक बघा, त्याच्यानंतर ही आपली टेस्ट सिरीज घ्या. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन मध्ये श्री अकॅडमी नावाचं आपलं ऍप आहे ज्याची लिंक दिलेली आहे, तिथं जा, त्याचं रजिस्ट्रेशन करून घ्या. रजिस्ट्रेशन झाल्यानंतर तिथं टेस्ट सिरीज नावाचं फोल्डर आहे, तिथं जाऊन तुम्हाला ही टेस्ट सिरीज परचेस करायची आहे. आता येऊया मेन मुद्दा, जो जी आर आहे त्या जी आर काय त्या जी आर मध्ये दिलेलं ते इथं बघूया. तर बघा त्या जी आर मध्ये काय दिलेलं आहे सविस्तर बघा. हा जी आर आजचाच आहे, आजचाच आहे, तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस. काय रे बाबांनो, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या दहा व दहा पेक्षा कमी पटसंख्या असलेल्या, म्हणजे दहा विद्यार्थी आहेत शाळेत त्या वर्गात किंवा दहा पेक्षा कमी आहे, दहा असतील किंवा दहा पेक्षा कमी असतील, कमी पटसंख्या असलेल्या शाळेत डीएड असेल, बीएड असेल, अर्हताधारक बेरोजगार उमेदवारांना कंट्रॅक्टी तत्वावर म्हणजे कॉन्ट्रॅक्ट बेसवर तुम्हाला नियुक्ती करण्यासंदर्भात आहे. इथं तुम्हाला कुठल्याही प्रकारची तुमची टीईटी देण्याची आवश्यकता अजिबात नाहीये, ना तुमची त्या ठिकाणी टेट एक्झाम असावी अजिबात, फक्त तुमचं डीएड झालेलं असावं किंवा बीएड झालेलं असावं, तुमची सीटीईटी ची सुद्धा इथं आवश्यकता तुम्हाला नाही. आता बघूया सविस्तर हा डिटेल पूर्ण जी आर मध्ये काय दिलेलं आहे, कॉन्ट्रॅक्ट बेसवर आहे, त्याचा एकंदरीत नियम काय नियम काय आहेत, कॉन्ट्रॅक्ट बेसवर काय नेमके नियम काय, किती महिन्यासाठी, एक महिन्याच घेणार आहे का वर्षभर घेणार आहे, पुन्हा वर्षभर घेतल्यानंतर पुन्हा कंटिन्यू करणार आहेत का, तर सविस्तर बघूया त्या ठिकाणी. तर पाहण्या अगोदर तुम्ही आपल्या चॅनलला नवीन असाल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात त्या ठिकाणी विसरू नका. तर बघा या ठिकाणी जर तुम्ही पाहिलं असेल तर हा संपूर्ण जी आर व्यवस्थित दिसतोय का? चला सर, नगर परिषद नगरपंचायत यांच्या तीन हजार जागा येणार आहेत, गट क ची त्याची पात्रता काय आहे? दादांनो तिथं टायपिंगची आवश्यकता नाही, एनी जनरल कोणीही गट क ची जनरल मध्ये एक्झाम देऊ शकतो. ठीक आहे, जनरल आहे, टायपिंगची सुद्धा आवश्यकता नाही नगर परिषद वाल्यांसाठी. हा, माझे पैसे आया नाही सर, कोणी वैशाली, तुम्ही लाडक्या बहिणीवाले दादांनो तुमचे एकोणतीस तारखेला पैसे येणार हा. ठीक आहे, चला हा जी आर तुमच्या समोर संपूर्ण आहे, तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस आजचा जी आर आहे. आता जी आर मध्ये बघा इथं काय दिलेलं आहे आणि इथं तुम्हाला तुमची टीईटी असेल पास नसेल पास गरज नाहीये, तुमची टेट एक्झाम दिली असेल नसेल आवश्यकता नाही, फक्त डीएड आणि बीएड महत्वाचं आहे. बघा राज्यामध्ये दहा किंवा दहा पेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळांमध्ये नियुक्त करायच्या दोन शिक्षकांपैकी एक शिक्षक हा सेवानिवृत्त शिक्षक नियुक्त करायची तरतूद करण्यात आली आहे. तर थोडं पेनची साईज कमी करून घेतोय, थोडी मोठी पेनची साईज झाली, एक सेकंड थांबा, तुम्हाला व्यवस्थित कळून जाईल ते डिटेल. ठीक, दिसतंय का? दिसतंय का? चला, कोणी ह्या बनसोडे नगर परिषद जागा कधी येणार? दादा नगर परिषद जागा तुमच्या आचारसंहितेच्या अगोदर असणार आहे. नवीन तलाठी भरती सुद्धा असणार आहे, ती सुद्धा आचारसंहितेच्या अगोदर त्याची जाहिरात काढतील आणि नंतर जी प्रोसेस आहे ती विधानसभा झाल्यानंतर असणार आहे. ठीक आहे, बघा एक जे दोन शिक्षक बघा नियुक्त करायचे, जे दोन शिक्षक करणार नियुक्त, त्या दोन शिक्षकापैकी एक शिक्षक हा सेवानिवृत्त शिक्षक तरतूद करण्यात आली आहे. यानुसार कमी पटसंख्या असलेल्या सर्व शाळांना सेवानिवृत्त शिक्षक उपलब्ध होतील असं नाही. बघा थोडं वरती घेऊया. तसेच राज्यात डीएड असेल व बीएड असेल अर्हताधारक अनेक जण आहेत ज्यांचं डीएड झालंय बीएड झाले पण बेरोजगार आहे, सर्वांना माहिती आहे. ठीक आहे, उमेदवारांची संख्या मोठ्या प्रमाणात असताना सेवानिवृत्त शिक्षकांची नियुक्ती करणं उचित होणार नाहीये. यास्तव अशा ठिकाणची संधी दिलेल्या दिल्यास शिक्षकाचे पद रिक्त न राहता विद्यार्थ्याचे शिक्षण नुकसान होणार नाहीये. तसंच ज्या मुलांचं ताईचं दादांचं डीएड झालं असेल बीएड झालं असेल या अर्हताधारक पात्र बेरोजगार उमेदवारांना शिक्षकीय पदावर काम करण्याची संधी प्राप्त होईल. यास तो दहा पेक्षा कमी पटसंख्या असलेल्या म्हणजे दहा दहा पेक्षा कमी आहे किंवा दहा आहे शाळामध्ये डीएड बीएड धारक उमेदवार पात्र उमेदवारांना नियुक्ती देण्यासंदर्भात बाब शासनाच्या विचाराधीन आहे. आता शासनाचा जो निर्णय हा जी आरच्या संदर्भामध्ये आहे तेवढं तुम्हाला कळाले की डीएड बीएड असावं, बाकी तुम्हाला कुठली अट त्यांनी ठेवली नाही. ज्या काय अट होत्या त्या संपूर्ण अटी त्यांनी काढून टाकलेल्या आहे. एज सुद्धा बघा, एज जे तुमचं शिक्षक भरतीला असतं जनरल वाल्यांचं अडोतीस, ओपन अडोतीस वर्षापर्यंत असतं. त्याच्यामध्ये मग कास्ट मध्ये असेल तुम्हाला तीन वर्ष, ओबीसी वाल्याला पाच वर्षे, एस सी एस टी वाल्या एज मध्ये रिलॅक्सेशन असतं. बघा एज सुद्धा सांगतोय, स्थानिक स्वराज्य संस्थातील वीस आणि वीस पेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळा मंजिल मंजूर झालेल्या दोन शिक्षकांपैकी एक शिक्षक सेवानिवृत्त शिक्षक किंवा डीएड बीएड अर्हताधारक बेरोजगार शिक्षक यामधून नियुक्त करण्याबाबत निर्गमित करण्यात आलेला उपरोक्त, म्हणजे अगोदर जो जी आर काढला होता त्यांनी एक हा जी आर चेंज केलेला आहे. पहिला जी आर वीस जागेसाठी होता, तो आता दहा साठी आला. बघा वाचा, पान क्रमांक चार आहे, वाचा क्रमांक चार येथील शासन निर्णय बघूया काय. तर पाच नऊ दोन हजार चोवीस निर्णयान्वये अधिक्रमित करण्यात येत आहे. तर खालचं बघा, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या दहा आणि दहा पेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळांमध्ये मंजूर करण्यात आलेल्या दोन शिक्षकांपैकी एका पदावर डीएड आणि बीएड अर्हताधारक बेरोजगार शिक्षक उमेदवारांची नियुक्ती करण्यात यावी. यास्तव सर्वसाधारण तरतुदी पुढील प्रमाणे असतील. आता हे महत्वाचे काही नियम आहेत, काही नियम आहेत, काही तरतुदी आहेत या जी आरच्या माध्यमातून. नेमके काय नियम आहेत, काय तरतुदी ते पण बघूया. बघा एक नंबरचं जे दिसतंय तुम्हाला, सदर नियुक्तीसाठी शासन नियमानुसार किमान व कमाल वय मर्यादा लागू राहील. म्हणजे कमीत कमी तुमचं वय वर्ष हे अडतीस वर्ष पाहिजे. बघा त्या ठिकाणी थोडीशी वाढून बेचाळीस वर्षापर्यंत आहे. काही त्या ठिकाणी कास्टवाले असतात, प्रकल्पवाले असतात, त्यांना वयामध्ये सूट असते. तर मग बघा ओपन वाल्यांचं वय आहे अडतीस वर्षापर्यंत, यांनी सरळ सेवामध्ये अडतीस वर्ष आहे. याच्यामध्ये तुम्ही जर कास्टमध्ये असाल, कुठल्याही कास्टमध्ये, तर तुम्हाला तीन वर्ष मिळतात वाढून, आणि तुम्ही एस सी एस टी मध्ये असतात तुम्हाला पाच वर्ष वाढून मिळतात. आणि तुम्ही प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त या ठिकाणी असाल तर तुम्हाला त्या ठिकाणी पंचेचाळीस वर्षापर्यंत, पंचावन्न वर्षापर्यंत आहे बहुतेक त्यांचं. ठीक आहे, बघूया एकदा. त्यानंतर दोन नंबरचा मुद्दा आहे, तर दोन नंबरचा मुद्दा आहे तुमचं डीएड बीएड धार अर्थधारक जे आहेत उमेदवारांना करार पद्धतीने, म्हणजे तुम्हाला आता कळाले करार पद्धती कॉन्ट्रॅक्ट बेसवर, कॉन्ट्रॅक्ट बेसवर आहे, साधारणतः अकरा महिनेपर्यंत घेणार आहेत. पुन्हा नंतर त्यांना घ्यायचं असेल तर पुन्हा एक कंटिन्यू प्रोसेस होणार आहे. आणि याचं एवढं मोठं नुकसान होणार आहे की ज्या शिक्षक भरतीला जागा येणार आहेत याच्यामुळे जागाच येणार नाही ना, त्यांना कमी पैशामुळे मुलं मिळालेत आणि त्यांचं मस्त व्हायली तयारी, त्याच्यामुळे ज्या जागा शिक्षक भरती ज्या होत त्या नाही. चला काय सर, तलाठी भरती येणार आहे का, असा जी आर आलेला आहे का सर? नाही. बघा याच्या संदर्भामध्ये अपडेट आलेले आहे, एक तहसीलदार आहे त्यांनी सुद्धा अपडेट दिलेली आहे की तलाठी भरती संदर्भात एक आचारसंहितेच्या अगोदर तुमचं ते जागा काढतील, त्याचा जी आर काढतील, त्याचे अपडेट काढतील किंवा फॉर्म भरायला असतील काहीतरी, आणि नंतर विधानसभेच्या नंतरची बाकीची प्रोसेस होणार आहे, तर ते सुद्धा आले बरं का, त्याच्या संदर्भात सुद्धा आलेले. चला निलेश आहे सर, बीएड झाले आहे, जालनामधून बोलतो आहे, वय त्रेचाळीस रनिंग आहे, ओबीसी प्रवर्ग आहे, कुणबी मराठा. बघा एकदा बघून घ्या तुम्ही, बहुतेक तर अडतीस वर्षापर्यंत आहे ओपन वाल्यांचं आणि तीन वर्ष इतर कास्ट वाल्यांना एकेचाळीस, त्याच्यामध्ये तुमचं अजून समांतर काही आरक्षण असेल तर त्याच्यात पुन्हा अजून तुम्हाला वयामध्ये सूट मिळते. ठीक आहे, चला हा सामावून घेण्याचं काय कॉन्ट्रॅक्ट तत्वावर देण्यात आले, त्यामुळे संबंधित शासनाच्या कोणत्याही संवर्गात सेवा समावेशनाचे सामावून घेण्याचे व निग नियमित सेवेस इतर कोणतेही लाभ मिळण्याचा अधिकार हक्क त्या ठिकाणी नसणार आहे. हरकत नाही. म्हणजे तुम्हाला त्यांनी सांगितलंय, तुम्ही आम्ही जर तुम्हाला कॉन्ट्रॅक्ट बेसवर घेतलं, तुम्ही अकरा महिने शिक्षक म्हणून काम केलं आणि नंतर तुम्ही असा दावा ठोकता येणार नाही तुम्हाला की मी अकरा महिने इथं काम केले, मला तुम्ही परमनंट करून घ्या, त्याच्या संदर्भात आहे, बाकी नाही. तीन नंबरचा मुद्दा काय बघा, तीन नंबरचा मुद्दा आहे, सुरुवातीला नियुक्तीचा कालावधी हा एका शैक्षणिक वर्षासाठी असेल. म्हणजे आता तुमची समजा उद्याच्याला निवड झाली नियुक्ती तर तो साधारणतः एका शैक्षणिक वर्षासाठी असेल, जून ते जून असेल किंवा ते ठरतील तुमचं कॉन्ट्रॅक्ट बेसवर सहा महिन्यात असेल, अकरा महिन्यात असेल, जे काय असेल ते. परंतु त्यानंतर गुणवत्ता व योग्यतेच्या आधारावर आवश्यकनुसार सदर नियुक्तीचे वाढीव कालावधी करता दरवर्षी नूतनीकरण करता येणार. आता तुम्ही पाहिलं असेल पुणे महानगरपालिका पाहिलं असेल, पिंपरी चिंचवड महानगरपालिका असेल, इथं खूप वर्षापासून म्हणजे पाच सात वर्षापासून कंटिन्यू कॉन्ट्रॅक्ट बेसवर शिक्षक घेतात. अकरा महिन्याच्या बेसिसवर घेतात, सहा महिन्याच्या बेसिसवर घेतात आणि ते सहा महिने संपले की साधारणतः एक महिन्यात त्याला रिलॅक्सेशन देतात, पुन्हा घेतात, कंटिन्यू प्रोसेस सुरू आहे. तसं हे सुद्धा सुरू राहणार आहे. मानधन तुम्हाला एकंदरीत बघा, मानधन पंधरा हजार रुपये प्रतिमहा कोणत्याही इतर लाभाव्यतिरिक्त, म्हणजे तुमचं फायनल असणार आहे. तुम्ही जाणं येणं करा किंवा काही करा तर तुमचा खर्च तुम्हाला कंप्लीट करायचा. तुम्हाला सरकार फक्त महिन्याला पंधरा हजार रुपये देणार, मग तुमचं ते जे काय असेल पंधरा हजार तुम्ही तुमचं भागून घ्यायचं. ठीक आहे, तुमचं त्या भत्ता गित्ता तुम्हाला काही एक रुपया भेटणार नाही. तुम्हाला या जॉब करताना एकूण बारा रजा असणार आहे, बारा रजा देय आहे. या बारा रजा तुम्ही घेऊ शकता ज्या तुमच्या पेमेंटसह असणार आहेत, परंतु एकूण देय रजापेक्षा जास्त रजा ह्या विद्यावेतन असतील विनावेतन, म्हणजे तुम्ही बारा रजा घेतल्यात याचं तुम्हाला पेमेंट मिळेल, परंतु याच्यापेक्षा जास्त तुम्ही रजा घेतल्या तर तुम्हाला पैसे भेटणार नाही. त्या दिवशी तुमचे पैसे जे आहेत ते कट करून घेतले जाणार आहे. चला, आणि याचा जी आर आहे तर आपला टेलिग्रामचा जो ग्रुप आहे गोबी नवल सर नावाचा, ज्याची या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन मध्ये लिंक दिली, तिथं जायचं, तिथं तुम्हाला याच्या व्हिडिओची टेलिग्रामची लिंक आहे, त्या लिंकवर तुम्हाला हा जी आर संपूर्ण मिळून जाईल. ठीक आहे, लिंक सुद्धा मिळून लिंक सुद्धा आहे, फॉर्म भरायची काळजी करू नका. कोणत्याही प्रशासकीय अधिकार तुम्हाला नसतील तिथं जिल्हा परिषदेच्या वतीने शिक्षणाधिकारी यांच्याशी करारनामा स्वाक्षरित करणे तुम्हाला आवश्यक राहणार आहे. तर तुम्हाला एक बॉन्डवर लिहून घेतात ते.
की मी त्या ठिकाणी शिक्षक म्हणून रुजू झालेलो आहे, याच्यामध्ये मला कुठल्याही प्रकारे सरकारचा मी असं सरकारवर दबाव आणणार नाही किंवा मी असं म्हणणार नाही की मी अकरा महिने सेवा केलेली आहे, मला तुम्ही कायमस्वरूपी शिक्षक म्हणून घ्या. हे तुमच्याकडून लिहून घेतात. या हे बंधपत्र हमीपत्र त्यांनाच म्हणतात. याच्यासाठीच असतं की त्या ठिकाणी तुम्ही दावा ठोकू नये बाबा. ठीक आहे. नियुक्तीच्या कालावधीत करार पद्धतीने शिक्षकीय पदाचे विविध काम पूर्ण करण्याची जबाबदारी संबंधित व्यक्तीची राहील. घेतोय कमेंट घेतोय तुमच्या दादांनो, काळजी करू नका, सर्वांच्या कमेंट घेतोय. ठीक आहे. पद्धतीने शिक्षकाची पदाची विहित कार्य काम जे पूर्ण करण्याचा जबाबदारी संबंधित व्यक्तीची राहील. या आशयाचे बंधपत्र किंवा हमीपत्र घेण्यात येणार आहे. बंधपत्र हमीपत्रामध्ये करार पद्धतीची नियुक्ती देताना शासनाने विहित केलेल्या ज्या अटी असतील, त्यांचे नियम असतील, त्यांच्या शर्ती असतील, त्या विभागाची काय त्या ठिकाणी निश्चित केलेली कार्यपद्धती असणार आहे, त्या अटी शर्ती मान्य असल्यास बाबतचा तसेच करार पद्धतीची नियुक्ती करण्यात आलेल्या व्यक्तीकडून नियमित सेवेत घेण्याबाबत अथवा इतर कोणत्याही हक्काची मागणी करण्यात येणार नाही. फक्त हे तुम्ही कॉन्ट्रॅक्ट बेसवर तिथं कामाला असणार आहेत आणि पंधरा हजार रुपये तुम्हाला वेतन मिळणार आहे. त्याच्या व्यतिरिक्त तुम्हाला एक रुपयाही तिथून मिळणार नाही एक्स्ट्रा. कळतंय का? हा, इतर हक्काची तुम्ही मागणी कर तुम्हाला करू शकणार नाही. आणि सक्षम प्राधिकारी यांनी विशेष परिस्थितीमध्ये कोणत्याही वेळी करारनाम्यामध्ये उल्लेखनीय कालावधीत संपण्यापूर्वी करार, बघा एक तुमचं समजा तुम्हाला अकरा महिन्याचा करार केला, तुमच्यासोबत अकरा महिन्याचा करार केला आणि काही कारणास्तव तुम्हाला सहा महिन्यातच काढून टाकलंय, तर ते सर्व अधिकार त्यांना आहे. संपण्यापूर्वी करार पद्धतीवरील सेवा समाप्त केल्यास त्या हरकत आक्षेप राहणार नाही. म्हणजे तुम्ही म्हणता की आम्हाला तुम्ही अकरा महिन्याच्या कॉन्ट्रॅक्टवर घेतलंय आणि आता तुम्ही सहा महिने झाले की आम्हाला काढून टाकताय, तर तुम्हाला तशा कुठल्याही प्रकारे तसं म्हणता येणार नाही. त्याच्यामुळे तो बंधपत्र किंवा हमीपत्र तुमच्याकडून लिहून घेतले जातात. त्याच्यानंतर नऊ नंबरचा मुद्दा बघा, काय नऊ नंबरचा मुद्दा, अध्यापनाचे तास आणि इतर नियमित शिक्षक प्रमाणे त्या ठिकाणी असणार आहे. अध्यापनाचे तास इतर नियमित शिक्षकाप्रमाणेच असतील. म्हणजे साधारणतः एखादी शाळा दहा वाजता भरत असेल आणि पाचला सुटत असेल तर यावेळी तुम्ही तिथं शिक्षका रुजू राहणं गरजेचं आहे. बाकीच्या शिक्षकाला जसं तिथं शिकवतात, जसं तासिक असतात त्या सेम तुम्हाला असणार आहे, त्याच्यात काही बदल असणार. चला, क्वालिफिकेशन काय आहे एकूण सांगून द्या एकदा दहा सेकंद मध्ये प्लीज. उत्तम दादा, क्वालिफिकेशन फक्त डीएड बीएड, बाकी काही नाही. डीएड पास असावं आणि बीएड पास असावं, कम्प्लीट झालेला असावं. अपियर इथं चालत नाही या. ठीक आहे, मग टीईटी असो नसो काही फरक पडत नाही. कधीपासून सुरू होणार आहे घेतो मी एकदा, मीच वाचतोय, संपूर्ण सांगतो तुम्हाला, काळजी करू नका. आपला टेलिग्राम ग्रुप आहे, जॉईन करा, तिथं मी तुम्हाला संपूर्ण डिटेल टाकतोय. ठीक आहे, प्रत्येक जिल्ह्यासाठी संबंधित जिल्हाधिकारी, प्राथमिक आणि मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद यांनी पात्र आणि इच्छुक उमेदवारांमधून आवेदन पत्र मागून नियुक्तीचे आदेश द्यावे. तुम्हाला त्या ठिकाणी फॉर्म भरायचा आहे सांगणार आहे. जिल्ह्यावाईज फॉर्म असतात त्याचे, प्रत्येक जिल्ह्यावाईज असतात, जागा निघतात आणि फॉर्म भरतात. जसं तुम्ही जर पिंपरी चिंचवडचा फॉर्म भरला असेल किंवा पुणे मनपाचा फॉर्म भरला असेल, सेम त्या टाईप मध्ये असतात, ते सुद्धा सांगणार आहे कसं भरायचं. सदर प्रक्रिया दरम्यान आवश्यकतेनुसार आयुक्त शिक्षण यांनी अतिरिक्त सूचना निर्गमित कराव्यात. बारा नंबरचा जो मुद्दा आहे तो मुद्दा असा आहे, नियुक्तीसाठी सक्षम प्राधिकारी यांना विशेष परिस्थितीसाठी कोणत्याही वेळी असा करार पद्धतीवर सेवा समाप्त करण्याचा अधिकार राहतील. तुम्हाला ते सांगितलंय, अकरा महिन्याचा करार केला, सहा महिन्यात काढून दिलं किंवा दोन महिन्यात काढून दिलं, ठीक आहे, तर तो त्यांचा अधिकार आहे, त्याच्यामुळे तुम्हाला तिथं काही बोलता येणार नाही. चला भागवत आहेत. सर माझे विशेष शिक्षकचे डीएड झाले आहे तर जी आर मध्ये बसते का? दादा आता विशेष शिक्षक डीएड झाला असेल तर फक्त इथे डीएड बीएड आहे, तुम्ही फॉर्म भरून घ्या, ठीक आहे, हा चालतं. कधीपासून सुरू होणार आहे ते झालेलं आहे, मी त्याची लिंक टाकतो तुम्हाला आपल्या टेलिग्रामला. आता नेमका आजचा जी आर आलेला आहे, बाकीची प्रोसेस बाकी आहे त्याची घेतोय. बघा करार पद्धतीने नियुक्त करायचा शिक्षक शारीरिक असेल, आता हे सरळ सरळ असतं काय, शारीरिक मानसिक तो व्यवस्थित असावा, तो सक्षम असावा, ठीक आहे, ते लिहून घेतात, ठीक आहे. असल्यास त्याची कंट्रॅक्टची सेवा समाप्त करण्यात येईल. जर तुम्हाला वाटलं काही क्षमता नाही, व्यवस्थित शिकवू शकत नाही, मानसिक आहे, आजारी आहे, जे काय असेल त्याच्यामुळे करार पद्धतीत नियुक्त करण्यात आलेल्या व्यक्तीची त्यांना प्राप्त होणाऱ्या कागदपत्र, माहिती, आधार सामुग्रीबाबत गोपनीयता पाळणे आवश्यक राहील. करार पद्धती म्हणजे कॉन्ट्रॅक्ट बेसवर जे असणार आहे त्या व्यक्तीवर त्याच्या सोपवलेले जे कामकाज आहे त्यांनी निश्चित केलेल्या कालावधी त्याला पूर्ण करावं लागणार आहे. कामकाजाबाबत नियुक्तीसाठी सक्षम जे असलेले प्राधिकारी वेळोवेळी त्याचा आढावा घेतील की तुम्ही सध्या जे काय सुरू आहे शाळेमध्ये, झालेले का प्रोसेस, बाकीच्या शिक्षकाला विचारतील व्यवस्थित आहे का यांचं काम, जे काय असेल ते. पण शक्यतो आतापर्यंत पुण्याला असेल किंवा पिंपरी चिंचवड असेल, अनेक मित्र आहेत, शिक्षक आहेत जे कॉन्ट्रॅक्ट बेसवर शिक्षक म्हणून सतरा हजार साडेसतरा हजार पर्यंत त्यांना पेमेंट मिळतं, ते काम करताय, सहा महिन्यापर्यंत करताय, पुन्हा त्यांची त्यांना एक महिना रिलॅक्सेशन देतात आणि पुन्हा घेतात. म्हणजे ही प्रोसेस कंटिन्यू आहे, अकरा महिने सहा महिने कंटिन्यू, तिथं तुम्हाला काढत नाहीत. चला भागवत एकदा बघतो मी. हा चला डीएड चालतं, दोन हजार आठचं शीतल कधीच चालतं, दोन हजार अठरा सुद्धा चालतं. वयाच्या आठ बघा, जसं आपलं येणी सरळ सेवेला वयाच्या आठ आहे, अडतीस वर्ष ओपनला, बाकीच्या कास्ट तीन वर्ष आहे, एस सी एस टी ला पाच वर्ष, त्याच्यामध्ये अजून एक्स्ट्रा आहे, तेवढं वय आहे त्याच्यासाठी. बघा शाळेची पटसंख्या म्हणजे अडतीस वर्ष ओपनचं धरून चला, त्याच्यामध्ये तीन वर्ष तुम्ही कास्ट असेल तीन वर्ष ऍड करा, आणि तुम्ही एस सी एस टी असाल तर त्यात अजून पाच वर्ष ऍड करा. शाळेची पटसंख्या दहा पेक्षा जास्त झाल्यास कंट्रॅक्टी तत्वावर नियुक्त करण्यात आलेली डीएड डीएड बीएड अर्धधारक कंट्रॅक्टी शिक्षक सेवा नियमित शिक्षकाची नियुक्ती होईपर्यंत सुरू राहील. बघा एखाद्या शाळेमध्ये दहा शिक विद्यार्थी आहे, पटसंख्या दहाची आहे आणि मग तुम्हाला कॉन्ट्रॅक्ट बेसवर त्यांनी नियुक्त केलं आणि काही दिवसांनी तिथं पटसंख्या वाढली, पंधरा झाली, वीस झाली, तर मग जोपर्यंत नवीन शिक्षकाची नियुक्ती होत नाही परमानंट तोपर्यंत तुम्हाला तिथं काम करायचे, तुम्हाला तुम्हाला लगेच काढून दिलं जाणार नाही. ठीक आहे, ही तुमची नियुक्ती त्या ठिकाणी खेडेगावात सुद्धा असू शकते. नियमित शिक्षकांची नियुक्ती झाल्यानंतर कंट्रॅक्टची शिक्षण सेवा आपोआप त्या ठिकाणी समाप्त होणार आहे. म्हणजे ज्यावेळेस शिक्षक भरती होईल नव्याने त्याच्यानंतर तुमची जी सेवा आहे ती समाप्त होणार आहे. ठीक आहे, आता संपूर्ण डिटेल आहे.
जी आर एकदा वाचून घ्या. या ठिकाणी या वेबसाईटला तुम्हाला बघा एकवीस नंबरचा मुद्दा एकदा वाचून घ्या, महत्वाचा आहे. सात सात दोन हजार तेवीस शासन निर्णय आणि पंधरा सात दोन हजार चोवीस अनुसरून दिलेल्या मार्गदर्शक ज्या सूचना आहेत यापुढे दहा पेक्षा जास्त पट संख्या असलेल्या शाळांना लागू राहतील. यासाठी देण्यात येणारं मानधन सदर शासन निर्णयाच्या दिनांक पासून पंधरा हजार रुपये एवढं तुमचं राहणार आहे. सदर बाबीवर होणारा खर्च मंजूर अनुदानातील भागवण्यात यावा. आता तुम्हाला पाहायचं असेल तर या ठिकाणी तो मिळेल तुम्हाला G R W dot Maharashtra dot G O dot या वेबसाईटवर मिळून जाणार आहे. आणि तुम्हाला पाहिजे असेल तर आपलं गोविंद नवल सर नावाचा जो टेलिग्रामचा ग्रुप आहे जॉईन करा, गोविंद नवल सर, तिथं सुद्धा तुम्हाला तो मिळून जातो. ठीक आहे, चला आणि लाईक करून द्या सर्वजण जेवढे आहेत सध्या लाईव्ह पटकन त्याची लाईक करून द्या, संपूर्ण डिटेल माहिती आहे. हा जी आर बघून घ्या, त्याची लिंक सुद्धा तुम्हाला देतोय कुठून फॉर्म भरायचा. वय वर्षे ओपन वाल्याला अडतीस आहे, तुम्ही कास्टमध्ये असाल तर अजून त्यात तीन वर्ष ऍड करा म्हणजे एक्केचाळीस वर्षापर्यंत, आणि तुम्ही एस सी आणि एस टी असाल तर अजून पाच वर्ष ऍड करा म्हणजे त्रेचाळीस वर्षापर्यंत. तुम्ही भूकंपग्रस्त असाल, प्रकल्पग्रस्त असाल तुम्हाला अजून त्या ठिकाणी वाढवून संधी दिली जाते. ठीक आहे, आणि या ठिकाणी लक्षात असू द्या, तुम्ही जर पाहिलं असेल तर टीईटी ची तयारी करत असाल तर महत्वाची आपली टेस्ट सिरीज आहे, अत्यंत महत्वाची क्वालिटी आणि त्या ठिकाणी स्वतः काढलेले क्वेश्चन पेपर आहेत, संपूर्ण मागच्या पेपरचं विश्लेषण आहे. पेपर एक पेपर दोन पास असताल तरीही त्या ठिकाणी पुन्हा नव्याने टीईटी फॉर्म भरा आणि साठ टक्के म्हणजे ओपन मधून टीईटी पास करा तर येणारी टीईटी जेवढ्या काही जागा येतील टेट भरतीमध्ये तुमचं त्या ठिकाणी सिलेक्शन होईल. ठीक आहे, चला थांबतोय, गुड नाईट सर्वांना.